तर मित्रांनो, तुमचे सोयाबीन पिवळे पडत आहे, घाबरून जाऊ नका. मी तुम्हाला सांगतो एक जबरदस्त फवारणी, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भरपूर शेतकऱ्यांचे सोयाबीन पिवळे पडत आहे, पद्धतशीर ऐका मी काय म्हणतो ते पद्धतशीर ऐका. भरपूर शेतकऱ्यांचे सोयाबीन पिवळे पडत आहे. आता पिवळे पडण्यामागचे नेमके कारण काय आहे याची सर्वात पहिले आपण माहिती घेऊया. कारण भरपूर शेतकरी पिव सोयाबीन पिवळे दिसले कुठे जातो? कृषी केंद्रात. काय म्हणतो? सोयाबीन पिवळे पडले, मला औषध द्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या, विषय मोकळा. त्याला काही समजले? काहीच नाही. दिलं, आणलं, फवारलं, मोकळं झालं. परंतु तुमच्या दिमागासुद्धा उपयोग करा. स्वस्त्यामध्ये मस्त तुम्हाला फवारणी सांगतो, तुमचं तीन ते चार दिवसामध्ये सोयाबीन संपूर्ण हिरवं. आता हे कसं त्याचीच माहिती सांगतो. बघा, सोयाबीन पिवळे पडण्याचे चार कारणे आहे. पहिलं कारण, तणनाशकाचा जास्त वापर झाला तर, बरोबर? तणनाशक जास्त झालं तर सोयाबीन पिवळं पडते. आपली जमीन चुनखडी असेल तर, आता बघा चुनखडी म्हणजे अशी, आता आपल्या जमिनीमध्ये जर चुनखडी असेल तर आपलं सोयाबीन पिवळं पडते. पाणी संगळून असेल म्हणजेच पाणी साचून असेल तर पिवळं पडते. नत्र खताची मात्रा कमी झाली असेल तर कमी पड पिवळं पडते. झालं. आता याच्यावर इलाज काय करायचा हे तर तुम्हाला सांगायला लागेल. तर आता याच्यावर इलाज करायचा तो म्हणजे ferrous E D T A वीस gram, zinc E D T A वीस ग्रॅम, एकोणवीस एकोणवीस पंच्याहत्तर ते ऐंशी ग्रॅम. तीनच औषधी घ्यायच्या, जास्त भानगडीत पडायचं नाही, पद्धतशीर आहे का? तीन औषधी घ्यायचा, ferrous E D T A वीस gram, zinc E D T A वीस ग्रॅम आणि एकोणीस एकोणीस पंच्याहत्तर ते ऐंशी ग्रॅम. याची तुम्हाला सोयाबीन पिवळे पडत असेल किंवा दिसत असेल तर फवारणी करायची आहे. आता तुम्ही फवारणी करणार तर याच्यामध्ये तुम्हाला एखादी कीटकनाशक टाकायचं आहे. कीटकनाशक कोणतं टाकायचं? अलिका, अलिका किंवा सोलेमॉन या दोनपैकी एक कीटकनाशक टाका. आता अलिकामध्ये घटक आहे थायोमेथॉक्झॉन प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन आणि सोलोमॉन सुद्धा तुम्ही वापरू शकता. प्रमाण किती घ्यायचं? आता प्रमाण घेत असताना आपल्या पंप किती लिटरचा आहे त्याच्यानुसार ठरवायचं किंवा दुकानदाराला विचारून घ्यायचं. तर सोयाबीन पिवळे पडत असेल त्याच्याबद्दल तुमच्याच भाषेमध्ये मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला, बरोबर? आता माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याचं कारण काय आहे की तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर होतो किंवा त्यांना यूट्यूब हे पाठवतात. तर त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमचे अन्य प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये विचारा, जेणेकरून मी उत्तर तर प्रत्येकाला देऊ शकत नाही, परंतु कमेंट वाचून समोरचे येणारे व्हिडिओ ते मी त्या प्रश्नावर बनवून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये मी तुमची एक मदत करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही मला कमेंट करा. हा व्हिडिओ कमीत कमी पाच शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करा.
आता शेअर कशासाठी? तर नवीन शेतकरी आपल्यासोबत जुळल्या जातील.